वार्तांकन शहरातील रामवाडी येथील शासकीय धान्य खासगी वाहनात शासकीय पोती भरून ती काळ्या बाजारात नेत असताना तिघांना शहर पोलिसांनी पकडले याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे गंगाधर नवलिंग खोबरे राहुल तुळशीराम गंगावणे आणि अल्लाउद्दीन गुलाबसाब शेख राहणार सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं असून त्यांना न्यायालयानं एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला रामवाडी येथील शासकीय धान्य गोदामातून काही लोक खासगी वाहनात शासकीय तांदुळाची पोती भरून ती काळ्या बाजारात नेत असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना मिळाली होती त्यावेळी पोलीस आयुक्तांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील एका पथकाला ताब्यात घेत कारवाई करण्याचे आदेश दिले त्यानुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पथकाने रामवाडी येथील गोदामात जाऊन सरकारी परवानाधारक वाहनातून परवाना नसलेल्या खाजगी वाहनात तांदुळाची पोती भरताना तिघांना ताब्यात घेतले व सदर बाजार पोलिसांना याबाबत माहिती दिली त्यानंतर सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी येऊन तिघांना ताब्यात घेऊन चार लाख साठ हजार रुपये किमतीचा दोनशे तीस पोती तांदूळ जप्त केला अल्लाउद्दीन शेख यांच्या वाहनातून शासकीय तांदूळ वाहतूक परवानगी नसल्याचं हजर करण्यात आली असता एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयानं दिलाय पोलीस निरीक्षक लकडे पुढील तपास करत आहेत महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा